त्याला सर्व समाजाला, गोर गरीब दीन दलित सर्वांना सोबत घेऊन जावं लागतं. कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा हे न पाहता सर्व प्रत्येक सामान्य माणूस त्याचे प्रश्न जे आहे, त्याची जी निकड आहे, त्याची जी गरज आहे ते लक्षात घेऊन त्याच्याकडे पाहायला लागतं. आणि त्यामुळं गावागावामध्ये जातीवरच्या जीवावर भांडणं लावायची, धर्माच्या जीवावर भांडण लावायची आणि गावागावात राक्षस उभा करायची. बघा, प्रत्येक गावात मगाशी रमेश बारसकर म्हणले राक्षसाचा जीव पोपटात, तुम्ही म्हणले पोपट मेलाय का सगळा? सगळा मेलेला नाही, बकल छाटली, हातपाय काढलं, बरोबर, मुंडकं तेवढं राहिलं, बरोबर. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत एकदा सफाया झाला की पोपटाचं मुंडकं सुद्धा उडालं. मग तिसरा धावा घालाय मोकळे झाले. रमेश बारसकरांच्या गोष्टीचं उदाहरण मी फक्त सांगितलं. राजकारणामध्ये मिळालेल्या सत्तेचा उपयोग या तालुक्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता व्हायला पाहिजे होता. सातत्यानं 15 वर्ष आणि त्याच्यानंतरची 15 वर्ष, 30 वर्ष सत्ता असताना यांच्या विचाराचे राज्यात सरकार आणि राज्यातला मुख्यमंत्री असताना, राज्यातला उपमुख्यमंत्री असताना, राज्यात जिल्ह्याचा पालकमंत्री यांच्या विचाराचा असताना, स्वतः आमदार असताना सुद्धा या तालुक्याचे प्रश्न यांना सोडवता आले नाही. कुठला प्रश्न या तालुक्यामधला सोडवला? 40 वर्ष सत्ता असताना तुम्हाला एक प्रश्न तालुक्याचा सोडवता आला नाही. तालुक्यातले रस्ते नीट करता आला नाही, शेतकऱ्याला नीट शेतीला पाणी देता आलं नाही, आतापर्यंत लोकांच्या शेतापर्यंत तुम्हाला लाईट पोहोचवता आली नाही, आतापर्यंत कित्येक गावामध्ये घराघरामध्ये पूर्ण वेळ 24 तास पुरेल अशी लाईट देता आली नाही, अजूनही शेतकऱ्याला पूर्ण 10-12 तास पाणी मिळेल अशी व्यवस्था तुम्हाला करता आली नाही. आजही आमच्या मोहोळ तालुक्यातल्या फक्त 100 गावामध्ये प्रत्येक गावापर्यंत पोहोचेल असा रस्ता करता आला नाही. आजही तुम्हाला शेतकऱ्यांचे साधे शेत रस्ते तुम्हाला दुरुस्त करता आले नाही. आजही तुम्हाला मोहोळ तालुक्याकरता एक हॉस्पिटल बांधता आलं नाही. आजपर्यंत तुम्हाला या मोहोळ तालुक्यामध्ये एखादं कॉलेज उभा करता आलं नाही. 50 वर्ष काय झक मारली तुम्ही?
50 वर्षाची सत्ता आमच्या बापाचा वारसा म्हणून सांगता. अरे बापाचा वारसा घरापुरता ठेवा, या तालुक्याच्या बोकांडी कशाला? आणि त्यामुळं आमदारकीची लढाई ही पूर्ण नाही झालेली. ही लढाई पूर्णत्वाला ज्या वेळेला जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडेल आणि तुमच्या सावळेश्वर मध्ये सुद्धा ते घडेल.
जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरात टाळ्या.
हा जो मोठा राक्षस आहे, ह्यानं प्रत्येक गावात बारके बारके राक्षस तयार करून ठेवले. लोकांचं तेच लोकांचं रक्त प्याला, रक्त प्याला. हा, त्यामुळं हे गाव मोठं आहे, हायवेच्या कडेला असलेलं गाव आहे. अरे जरा पुण्यात येऊन बघा, हायवेच्या कडेला जी गाव आहेत, हायवेच्या कडेला गावं ती एखाद्या शहरासारखी डेव्हलप झाली. बघा लोणी काळभोर कसं झालंय. त्या लोणी काळभोरमध्ये फ्लॅट घ्यायला गेलं तर 2-2, 3-3 कोटी रुपयाला एक एक फ्लॅट आहे. ग्रामपंचायत आहे तिथं. आणि आपले इथं काय डेव्हलपमेंट नाही. या मोहोळच्या शहरातून 4 राष्ट्रीय महामार्ग गेले. पंढरपूर अर्ध्या तासावर, अक्कलकोट पाऊण तासावर, तुळजापूर पाऊण तासावर, गाणगापूर 2 तासावर. इथून विजापूरला जायला रस्ता, इथून मराठवाड्याला अर्ध्या तासात जाते, कर्नाटकात पाऊण तासात जाते, पुण्याला 3 तासात पोहोचते, रेल्वेचं सोलापूरला जंक्शन करणार आहे. परंतु 4च महिन्यामध्ये तुम्ही सगळेच जर पूर्ण केले का म्हणून आम्हाला जा विचारत असाल तर तो अधिकार तुम्हाला नाही. आम्हाला लोकांनी विचारू द्या. अनगरकर पाटलांना आम्हाला जा विचारायचा अधिकार नाहीये, तुमची ती लायकी सुद्धा नाहीये. सर्वसामान्य माणसाने आम्हाला विचारू द्या, कारण त्यांनी आम्हाला मतं दिलेली आहे, त्यांचा आमच्यावर अधिकार आहे. ह्या सामान्य माणसाने आमच्याकडे कारखाना नसताना, बँक नसताना, पतसंस्था नसताना, शाळा नसताना, पैसा नसताना, कुठल्याही पद्धतीचं आमच्याकडे यंत्रणा नसताना, सोसायटी नाही, बाजार समिती नाही, सेक्रेटरी नाही, कोणच नाही, हे कुणीच नसताना या मोहोळ तालुक्याच्या सामान्य माणसाने एकजुटीने आम्हाला मतदान केलं आणि राजाभाऊ खरेला निवडून दिलं. त्यांना आम्हाला जाब विचारायचा अधिकार आहे आणि आम्ही त्याला उत्तरदायी आहोत. ह्या जनतेला आम्ही उत्तरदायी आहोत, तुम्हाला नाहीये. रांझ्याच्या पाटलाला उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही आहे.
त्यामुळं सावळेश्वरकरांनो, आज तुम्ही जो सत्कार केलेला आहे आणि तुमचा जो उत्साह रात्रीच्या 11 वाजल्यानंतर सुद्धा जो आहे तो उत्साह आम्ही कधीच कमी होऊ देणार नाही. तुम्ही ज्या विश्वासानं आम्हाला मतदान केलेलं आहे, जे मतदान राजाभाऊ खरेंना करत असताना तुम्ही उमेश पाटलाकडे बघितलेला आहे, तुम्ही रमेश बारसकरकडे बघितलेला आहे, चरण चौरेकडे बघितलेला आहे, दीपक गायकवाडकडे बघितलेला आहे, विजयराज डोंगरेंकडे, मनोहर भाऊ डोंगरेंकडे बघितलेला आहे, आमच्या विनोद कांबळेकडे सुद्धा बघितलेला आहे, आमच्या मंगेशकडे बघितलेला आहे, अनेकांची नावं घेता येतील, आमच्या समताबाईकडे बघितलेला आहे, आमच्या सोनटक्के सरकडे बघितलेला आहे. ह्या सगळ्यांचा जो विश्वास आहे हा विश्वास आम्ही कधीही त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. हायवेच्या कडेला असलेले गाव तुम्ही उद्याच्याला ही ग्रामपंचायत द्या, उद्याची जिल्हा परिषद द्या, त्यांच्या ताब्यात द्या. तुम्हाला या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये किमान 50 कोटी आणि या गावाकरता किमान 5 कोटी रुपये आमदारांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. आज या सत्काराच्या निमित्तानं फक्त तुम्ही आमच्या मागे जनतेची ताकद उभा करा आणि आम्हाला वेळ द्या. बाकीची दहशत बिशत विसरून जावा, त्याचं कधीच कांड कमवलंय आम्ही. नादच करून बघ म्हणा आता तुम्ही त्या अर्जुन सोंडवाड्याला विचारा, तिथल्या एका राक्षसाची बघा आता काय परिस्थिती आहे. बरोबर आहे बाळासाहेब? ते आता गेलंय तिथं, वाचवा मला वाचवा मला करत. ती म्हणते आता एवढं शेण कशाला खाल्लं होतं, मी सांगितलं होतं तुला एवढी वाळू काढ, एवढा मुरुम काढ, बसले बोंबलत. आता लोकांवर अन्याय आणि अत्याचार करणारे आणि लोकांना त्रास देणारे, लोकांची छळवणूक करणारी माणसं जी आहेत ती गावागावामध्ये गुंड म्हणून तयार केली, दहशत निर्माण करणारी माणसं तयार केली आणि त्यांच्या जीवावर जे राजकारण केलं ते सामान्य माणसाला ताकदीचा नेता मिळाल्यानंतर आणि ताकदीचा त्या ठिकाणी उमेदवार मिळाल्यानंतर त्या सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी ऊर्जा आली आणि त्यांनी हा निर्णय घेतला आणि आज हा सत्काराचा दिवस उजळला. त्यामुळे सावळेश्वरकरांचा आम्ही मनापासून मनापासून आम्ही तुमचे आभारी आहोत. अतिशय संघर्षमय परिस्थिती असताना सोनटक्के सर त्यांच्या सर्व सहकार्यांनी, मी नावं जरी काही नकोची घेतली नाही भाषण करणाऱ्यांची तरी आपलं समजून घ्या. ह्या सगळ्या टीमचं जेवढं करेल तेवढं कौतुक कमी आहे, कारण या गावामध्ये संघर्षमय परिस्थिती होती आणि कठीण परिस्थिती होती. तशाही परिस्थितीमध्ये निर्धारानं आपण काम केलं आणि राजाभाऊंना तुम्ही लीड देण्याचं काम या ठिकाणाहून केलेलं आहे. त्यामुळं तुमच्या गावकऱ्यांचं, तुम्ही सर्व मतदारांचं, आबालवृद्धांचं, तरुणांचं, आमच्या माता भगिनींचं निश्चितपणे आम्ही आभारी आहोत. आणि आपण जे